नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला शाळेतले पहिले पाऊल ही पुस्तिका पूर्ण करून घ्यायची आहे. शाळापूर्व तयारी पहिला मेळाव्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना ही पुस्तिका मिळालेली आहे. सर्व माता पालकांनी पालकांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्याप्रमाणे कृती तुमच्या विद्यार्थ्यांकडून, पाल्यांकडून तुम्हाला करून घ्यायची. पहिला घटक आहे शरीराचे अवयव. तर तुम्हाला विद्यार्थ्याला त्याच्या शरीराचे अवयव निरीक्षण करायच लावायचं आहे. तर पहा, याप्रमाणे जेव्हा विद्यार्थी शरीराचे अवयव सांगेल तेव्हा त्या विद्यार्थ्याला तुम्ही दाखवून द्यायचं आहे. आता त्या विद्यार्थ्याला त्याच्या शरीराच्या अवयवांची ओळख करून द्यायची. तर पहा, विद्यार्थ्यांना सांगायचं हे काय आहे, मग विद्यार्थी उत्तर देतील केस. जर त्या विद्यार्थ्याला सांगता आलं नाही तर माता पालकांनी पालकांनी सांगायचं केस, केस, केस. त्याचप्रमाणे शरीराचे सर्व अवयव. तर पहा, ही आहे भुवई, भुवई, भुवई. हा डोळा, डोळा. किती डोळे आहेत तुम्हाला? बरोबर, एक, दोन, एक, दोन डोळे आहेत. ओके. हे काय आहे? कान, कान, कान. हे काय आहे? नाक, नाक. गळा, गळा. तर पुढे पहा, हा खांदा, खांदा. ही छाती, छाती. कोपर, कोपर. हे पोट, पोट, पोट. हे मनगट, मनगट, मनगट. हा हात, हात. बोटे. हे अंगठा, अंगठा. पुढे पहा, गुडघा, गुडघा. पाय, हा पूर्ण पाय आहे. पाय, पाय. पाऊल, पाऊल.
टाच. तर पालकांनी विद्यार्थ्याला त्याच्या शरीराचे हे सगळे अवयव विचारायचे आहेत. त्याला स्पर्श करून त्याची नावं त्याच्याकडून विचारून घ्यायची. त्याला जर नाही आलं तर तुम्ही पुन्हा एकदा त्याला ते नाव रिपीट करायला सांगायचं. पुन्हा तुम्हाला शरीराच्या अवयवांची नावे झाल्यानंतर काही प्रश्न विद्यार्थ्यांना विचारायचे आहेत. आता समजा तुम्ही केस दाखवत आहात, विद्यार्थ्यांना केस दाखवत आहात. हे काय आहे? केस. हे काय आहेत? केस. केसाचा रंग कोणता आहे? काळा. काळा, बरोबर. ही काय आहे? भुवई. भुवई कोणत्या रंगाची आहे? काळी, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्हाला तो अवयव सांगत असताना, त्या अवयवाची ओळख करून देत असताना इतरही त्या संबंधाची माहिती सांगायची. आता नाक दाखवत असताना आपण वास कोणत्या अवयवाने घेतो? नाकाने. एखादा वास दाखवायचा, हा वास तुला कोणत्या अवयवाने आला? नाकाने. कानाने तू कोणकोणते आवाज ऐकतोस? मग तो सांगेल टी व्हीवरील कार्टूनचे आवाज ऐकतो, गाणी ऐकतो, कोण मुलं गोंधळ घालत असेल तर तो गोंधळाचा आवाज ऐकतो, गावातील कर्णा भोंगा वाजत असलेला आवाज ऐकतो. अशी उत्तरं विद्यार्थी जे देतील ती उत्तरं तुम्हाला स्वीकारायची आहेत. मग विद्यार्थ्यांना विचारायचं की तु समज तुला डोळे नसते तर काय झालं असतं? मग विद्यार्थी सांगतील, डोळे नसते तर मी पाहू शकलो नसतो, मला कुणालाही ओळखता आलं नसतं, कारण मला डोळेच नाहीत, मी पाहिलंच नसतं तर मला कळालं नसतं, मला रंग ओळखता आले नसते. अशी वेगळी उत्तरं ती विद्यार्थी देतील ते स्वीकारायची आहेत. त्यानंतर तुला हाताची जी बोटं आहेत, ही हाताची बोटं आहेत, त्या हाताच्या बोटाने तू कोणकोणती कामे करू शकतोस? तर तो विद्यार्थी सांगेल, मी लिहू शकतो, गोट्या खेळू शकतो, बॅटबॉल खेळू शकतो, पुन्हा मित्रासोबत कुस्ती खेळू शकतो, मित्राचा हात धरू शकतो. त्या बोटांनी मी तो काय उत्तरं देईल ती तुम्हाला स्वीकारायची आहेत. तर आपल्याला आज पहिल्या तासिकेला विद्यार्थ्यांच्या शरीराची अ ओळख म्हणजे शरीराच्या अवयवांची ओळख करून द्यायची आहे. तर विद्यार्थ्यांना शाळेतले पहिले पाऊल यातील पान नंबर एक काढा, त्यामध्ये हे चित्र दिलेले आहे, ते चित्र वाचून घ्या, वारंवार वाचा. विद्यार्थ्यांना त्या अवयवांची नावे विचारा, त्याची कामं विचारा. मग हाताने तू काय काम करू शकतो, पायाने काय काम करू शकतो, पाय नसते तर काय झालं असतं, अशा पद्धतीने तुम्ही विचारा की आणि विद्यार्थ्यांकडून अवयवांची ओळख करून घ्या. आणि ही ओळख झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या विद्यार्थी अवयवांची नावे सांगत असल्याचा व्हिडिओ तुम्हाला तयार करून ग्रुपवर पाठवायचा आहे. ओके, आता आपण दुसऱ्या दिवशी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.